लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात सोळावा ऑक्टोबरच्या हप्त्याच्या संदर्भात खुश खबर पुढे आलेली बघा. या हप्त्याचा जीआर प्रसिद्ध झालेला आहे, म्हणजे सोळाव्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भात जीआर पुढे आलेला आहे. सामाजिक व न्याय विभाग या विभागाने थोड्याच वेळापूर्वी एक जीआर प्रसिद्ध केलेला आहे आणि मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं होतं एकोणतीस ते तीस तारखेच्या दरम्यान जीआर येईल. तुम्ही मागचे व्हिडिओ जाऊन पाहू शकता आणि सेम तसंच घडलेलं आहे. आज तारीख आहे एकोणतीस, म्हणजे बघा काही थोडेफार आपले अंदाज इकडे तिकडे होऊ शकतात, पण मॅक्झिमम अंदाज आपले तंतोतंत जुळतात आणि आपण खात्रीशीर पण अपडेट देत असतो, तुम्हाला माहीत आहे. बघा ही खुश खबर यासाठी आहे कारण की या हप्त्याचा जी आरचं वितरण आपल्याला काय पाहिजे होतं की ज्या महिन्याचा जीआर त्या महिन्यात निघायला पाहिजे. आता त्याचं वितरण कधी होणार वगैरे वगैरे आपण पाहूयात, परंतु या जी आरमध्ये काय आणखी माहिती दिलेली आहे ते एकदा आपण पाहून घेऊयात. बघा नेहमीप्रमाणे पुराव्यासहित आणि सर्वात अगोदर आपलाच व्हिडिओ असतो हे तुम्हाला माहीत आहे. मग ती वितरणाच्या संदर्भातली अपडेट असू द्या किंवा नवीन काही अपडेट असू द्या. बघा mukhya_mantri mazi ladki bahin yojana या योजनेच्या निधीच्या संदर्भात जे आहे एक जीआर आलेला आहे थोड्याच वेळापूर्वी, अगदी खूप कमी वेळ झालेला आहे जीआर प्रसिद्ध होऊन. आणि ह्या कोणत्या विभागाने केलेला आहे तुम्हाला माहिती आहे, सामाजिक व न्याय विभाग जो आहे तर या विभागाच्या द्वारे आज एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आज हा जीआर आलेला आहे. यापूर्वी सांगितलं होतं एकोणतीस ते तीस तारखेदरम्यान तुम्हाला जीआर येईल, मी ह्या अगोदरच सांगितलं होतं आणि त्याचप्रमाणे झालेलं आहे. आज एकोणतीस तारीख आहे आणि जीआर आलेला आहे. या जी आरमध्ये जे आहे बघा कोणत्या महिन्याच्या मानधनाची तरतूद केलेली आहे ते पण एकदा तुम्हाला दाखवतो. बघा इथे स्पष्ट मेन्शन केलेलं आहे बघा की या जी आरमध्ये बघा की पात्र महिने पात्र जे काही महिला आहेत त्यांना लाभार्थींना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा म्हणजे ऑक्टोबरच्या सोळाव्या हप्त्याच्या संदर्भात हा जीआर आहे आणि या संदर्भात जे लागणारा निधी आहे तर तो या सामाजिक न्याय विभागाने त्याला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला या योजनेचा हप्ता म्हणजे सोळावा हप्ता या हप्त्याच्या वितरणाला आता सर्व जे प्रक्रिया आहे तर त्याला आता वेग येतो. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा की मग आज जर समजा जीआर आला असेल आज एकोणतीस तारखेला तर मग वितरण कधी होऊ शकतं? आज एकोणतीस तारखेला जीआर आला असेल तर वितरण ह्या महिन्यामध्येच होईल का? तर शक्यता कमी आहे, ह्याच महिन्यात वितरण होईल म्हणून शक्यता कमी आहे. पण मात्र पुढच्या महिन्याच्या पाच तारखेच्या आतच जी म्हणजे पाच ते चार तारखेच्या आतच आपल्याला वितरण होईल, कारण की जीआर आल्याच्या नंतर हार्डली दोन ते तीन दिवसांनी वितरण होत असतं बघा. तर त्या अनुषंगाने पाहिलं तर आपल्याला पहिला पुढचा महिना जो आहे म्हणजे नोव्हेंबर हा महिना आणि त्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि हालाकी त्याच्यामध्ये पण पहिल्या दोन ते तीन तारखेच्या दरम्यानच आपल्याला वितरण होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण काय की एकदा जीआर आला तर तिथून पुढे तीन दिवसाचा कालावधी किंवा या तीन दिवसामध्येच वितरण होण्याची शक्यता ही आतापर्यंतचा आपला इतिहास जर पाहिला तर त्याप्रमाणे होत असतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य सर्व लाडक्या बहिणींना अतिशय चांगली खुशखबर ही आहे की या हप्त्याचा सोळाव्या हप्त्याचा वितरणाचा जीआर आला आणि हा जीआर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबरमध्ये नाही आला, ऑक्टोबर महिन्याचा जीआर ऑक्टोबरमध्येच. आणि यानंतर पण आपण अशाच पद्धतीने जे आहे ज्या महिन्याचा त्या महिन्यामध्ये जीआर पण आणायचा आणि वितरण पण करायचं, अशा प्रकारची जी आहे मागणी आपण करणारच आहोत. पण सर्वात महत्त्वाची या निर्णयाबद्दल जी आहे खूप चांगली अपडेट तुमच्या पुढे आलेली आहे की सोळाव्या हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया आता इथून पुढे होईल. वितरण सुरू झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर पुराव्यासहित आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.